नमस्कार, damayanti's kitchen या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशी विशेष झटपट दहा ते पंधरा मिनिटांमध्ये पौष्टिक व झटपट तयार होणारे शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे हे पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. तर इथे मी मोठे मोठ्या आकारामध्ये शेंगदाणे घेतलेत. तुम्ही कुठलेही शेंगदाणे वापरू शकता. गावरान जे शेंगदाणे असतात, जे ज्याची साल लाल असते, त्याचे देखील शेंगदाण्याचे लाडू छान होतात. तर पहा, आता हे शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला निवडून घ्यायचे आहेत. म्हणजे याच्यामध्ये जर असे काही खराब किंवा खोट जे शेंगदाणे असतात तर ते सगळे आपल्याला निवडून घ्यायचे, जेणेकरून आपले लाडू जास्त काळ टिकतात आणि खराब देखील लागत नाहीत. तर सर्व शेंगदाणे घेताना निवडून घ्यायचे. कधी कधी शेंगदाण्यामध्ये खडे देखील असू शकतात, तर ते देखील आपल्याला व्यवस्थित निसून निवडून घ्यायचे. तर सर्व शेंगदाणे मी व्यवस्थित निवडून घेतलेत. आता आपल्याला कढईमध्ये घालून हे शेंगदाणे चांगले दहा ते आठ दहा मिनटं एकदम लो फ्लेमवर चांगले खमंग असे भाजून घ्यायचेत. तुम्ही जेवढे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेताल तेवढी शेंगदाण्याचे लाडू चवीला छान होतात. तर शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम मीडियम टू लोवरच ठेवायची आहे आणि छान असे खमंग हे लो फ्लेमवर भाजून घ्यायचेत. शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम हाय ठेवून शेंगदाणे भाजायचे नाहीत, नाहीतर त्याची साल पटकन लाल होते आणि शेंगदाणे आतपर्यंत व्यवस्थित भाजत नाहीत व लाडू देखील चवीला एवढे छान होत नाहीत. त्याच्यामुळे शेंगदाणे भाजताना अगदी लो फ्लेमवर चांगले आठ ते दहा मिनटं खमंग असे हे भाजून घ्यायचे. तर पहा, हे शेंगदाणे मी आठ ते दहा मिनटं व्यवस्थित असे भाजून घेतलेत. शेंगदाणे आपल्याला मध्ये मध्ये असे हलवत राहायचेत, म्हणजे हे चांगले छान असे सगळीकडून भाजले जातात. तर पहा, शेंगदाणे आपले व्यवस्थित भाजलेत. शेंगदाणे भाजल्यानंतर याची जी साल आहे ती अगदी हलकी होते आणि स्प्लिट होते, म्हणजे फुटलेली दिसते. म्हणजे आपले शेंगदाणे एकदम छान असे खमंग भाजलेत. तर सर्व शेंगदाणे भाजून झाल्या गॅस बंद करायचा आणि एखाद्या मोठ्या ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घ्यायचे. तर शेंगदाणे भाजताना लो टू मीडियम हीटवर चांगले आठ ते दहा मिनटं भाजून घ्यायचे. शेंगदाणे आता पूर्ण थंड होऊ द्यायचे आणि याच्यामध्ये घालण्यासाठी आपण तोपर्यंत गूळ चिरून घेऊ. तर इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतले, त्यासाठी मी अर्धा किलो याच्यामध्ये गूळ घातलेला आहे. तुम्हाला जर गोड कमी आवडत असेल तर थोडं कमी घातलं तरी चालेल. तर ही एक किलो गूळ आहे आपल्या, ही जी गुळाची ढेप आहे ती एक किलोची आहे. याच्यामधला अर्धा गूळ आपण चिरून घेऊया. तर तुम्ही गूळ खिसून देखील घेऊ शकता. इथे मी या याच्यामधला एक किलोमधला अर्धा गूळ जो आहे तो मी चिरून घेतलेला आहे. तर पहा, सुरीने असं आपल्याला गूळ चिरून घ्यायचा आहे किंवा खिसून घेतला तरी चालेल, किंवा तुम्हाला फोडून घ्यायचा असेल तरी चालेल, पण फोडताना अगदी बारीक करायचा, नाहीतर त्याच्यामध्ये जर गुळाचे खडे राहिले तर ते कधी कधी बारीक होत नाहीत आणि मग ते दाताखाली आल्यावर चांगले लागत नाहीत. त्याच्यामुळे शक्यतो गूळ खिसून किंवा चिरून घालायचा. तर पहा, शेंगदाणे देखील आपले छान असे थंड झालेले आहेत. पहा, शेंगदाण्याची साल आहे ती सहज निघते, पण आज आपण ही शेंगदाण्याची साल न काढताच हे लाडू करायचे आहेत. शेंगदाण्याची साल देखील पौष्टिक असते, त्याच्यामुळे ही साल राहू द्यायची.
तर शेंगदाणे पूर्ण थंड झालेले आहेत. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धे शेंगदाणे आपण आत्ता घालूयात आणि याच्यामध्ये तेवढाच आपण गूळ देखील घालायचा आहे. तर अर्धा गूळ आणि अर्धे शेंगदाणे आपण मोठ्या मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि झाकण लावून याला मिक्सरला पल्स मोडवर म्हणजे चालू बंद चालू बंद करत आपल्याला एक दोनदा फिरवून घ्यायचे. खूप बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर हे शेंगदाणे राहायला हवेत, म्हणजे ते खाताना देखील छान लागतात, दाताला चिकटत नाहीत. तर पहा अशा पद्धतीने तो आपल्याला दोन बॅचमध्ये हे शेंगदाणे जे ते मिक्सरला फिरवून घ्यायचे. तर बाकी राहिलेला गूळ आणि शेंगदाणे देखील मिक्सरला मी असेच जाडसर बारीक करून घेतले. तर हे मिश्रण जे आहे ते फार कोरडं आहे, याचे लाडू वळता येणार नाहीत, त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. तर इथे मी एक वाटी तूप वितळून घेतलं, याच्यामधलं अर्धी वाटी तूप आपण याच्यामध्ये घालूयात. तूप घातल्याने याला छान असं बाइंडिंग येतं आणि हे मिश्रण छान असं ओलसर होतं आणि लाडू देखील चवीला आणि छान होतात व अजून पौष्टिक होतात. तर याच्यामध्ये तुम्ही तीन ते चार चमचे आवश्यकतेनुसार तूप घाला. जर तुम्हाला असं वाटलं की लाडू अजूनही वळता येत नाही तर थोडं आणखीन देखील तुम्ही याच्यामध्ये तूप घालू शकता. तर पहा आपलं मिश्रण जे आहे सुरुवातीला थोडं कोरडं वाटत होतं, आता मात्र हे अगदी छान असं ओलसर झालेलं आहे. तर आता आपण याचा एक लाडू वळून पाहू. तर हातावर असं आपल्याला थोडं मिश्रण घ्यायचं आहे, तुम्हाला जेवढ्या आकाराचे लाडू करायचे आहेत तेवढं मिश्रण घ्या आणि हातावर असं दाब देऊन आपल्याला याचे छान असे लाडू वळवून घ्यायचे आहेत. तर पहा याच्यामध्ये आपण तूप घातल्यामुळे लाडूला सहज असं बाइंडिंग येतं आणि लाडू चवीला देखील फार छान होतात. तर पहा आपला मस्त असा लाडू बनवून तयार झालेला आहे. अगदी मौसूद हा लाडू बनवून तयार झालेला आहे. अजिबात हे लाडू कडक होत नाहीत, तुपामुळे चवीला देखील हे आणखी छान होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे याचे सर्व लाडू करून घ्यायचे आहेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजून एक दोन चमचे तूप याच्यामध्ये घालू शकता. तर सर्व मिश्रणाचे असेच आपण लाडू करून घेतलेले आहेत. तर झटपट उपवासवाला तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा. सध्या पावसाळा सुरू आहे आणि मुलांना हे लाडू तुम्ही नक्की करा. हे लाडू अतिशय पौष्टिक असतात, तर रक्त वाढण्यासाठी देखील याच्यामुळे मदत होते आणि रोगप्रतिकारशक्ती देखील या लाडूमुळे वाढते. तर तुम्ही मुलांना खाण्यासाठी देखील हे लाडू करू शकता. तर अर्धा किलो शेंगदाण्याचे साधारणतः बावीस ते तेवीस लाडू झालेले आहेत. तर रेसिपी आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.